प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. अंधश्रद्धेमुळे गेलेले असंख्य पिढी. आता मी माझ्या ऐंशी वर्षाच्या कारकिर्दीमध्ये पुष्कळ असे अंधश्रद्धेने नरबळी, पशुबळी असंख्य की त्याची गणती करता येणार नाही एवढे गेलेले आहे. कधी पेपरला वाचते, कधी प्रत्यक्ष काही कृती झाली तिथे ऐकायला मिळतं. अशा प्रकारे भरपूर असंख्य असे नरबळी गेलेले आहे. आणि मी तुम्हाला माझे घरचे सुद्धा उदाहरणं दिले आहे की मंगळ ग्रहावरून माझ्या भाचीच्या मुलीचं कसं लग्नाचा वांदा झाला, अजूनपर्यंत तिचं हा पण व्हिडिओ दिला. आणि माझ्या भाऊने ती लिंबू ते असं गोळा करून स्वतः त्या लिंबूचा रस पिला, पण त्याला काही झालं नाही, कारण तो अंधश्रद्धेला मानत नव्हता. आता ज्योतिष याला दारावर, तर आपण एखाद्या माणसाचा धक्का लागला तर आपण किती जीवाचा आकराळ विक्राळ करतो. आणि तुम्ही तर ज्योतिषाच्या हातात हात देता आणि त्याच्याकडून हे करून घेतात, आपलं भविष्य पाहून घेतात. आपलं भविष्य जर त्याला कळतं, मग त्याचं भविष्य तो का पाहत नाही, त्याच्या हातावरच्या रेषा तो का पाहत नाही? तर त्याच्या हातावरच्या तो रेषा पाहिलं असतं तर त्याला त्याचं भविष्य कळलं असतं आणि त्याचा संसार सुखी झाला असता. असं आपण अंधश्रद्धा ठेवतो. मी स्वतःचे दोन व्हिडिओ तुम्हाला दिलेले आहे आणि ते अंधश्रद्धेचे तुम्हाला पटवूनसुद्धा सांगितलं आहे, तरी तुमचा विश्वास बसत नाही. काल परवाची गोष्ट, एक बाई नदीकाठी गुप्त धन आहे म्हणून तिचा भाचा तिला सांगायला आला, तर त्यानं काय केलं की आता आता चाल नदीच्या काठी असं गुप्त धन आहे. मग घरी कोणालाच सांगितलं नाही. आणि ती बाई पण गुप्तधनाची लोभी होती, तिला पण त्या गुप्तधनाची लहानपणापासूनच लोभ होता. मग तिनं घरच्या लोकांना न सांगता ती गेली भाच्याच्या मागे. सकाळी नऊ वाजता नदीकाठी गेली. मग त्यांनी काही पूजा अर्चा केली, काय केलं ना काय नाही ना, तिचा दोघांनी, त्याचा मित्र पण होता, दोघांनी तिचा असा गळा दाबला आणि ती तडफडत तडफडत मरून गेली. आणि लोकांना ओळख पटू नये म्हणून काय केलं त्यांनी, तिचं शिर कापलं आणि ते शिर जाळून टाकलं. पण जेव्हा घरच्या लोकांनी आरडाओरड केला की आमची बाई भाच्याबरोबर गेली, तर अजून मग त्याचा शोध घेतला, त्याच्या मित्राचा शोध घेतला आणि त्याला पकडलं. तर तुम्ही असं दुस दुसऱ्या आणि ती बाई पण अशी धनाची लोभी होती, तर तुम्ही दुसऱ्याच्या याच्यावर धनावर लोभी असल्यामुळे तिचा प्राण गेला. तिनं जर सांगितलं असतं की नाही रे बाबा, मी काही येत नाही, मला काही धनाचा लोभ नाही, तर तो त्या धनाच्या लोभातून सुटला असता. तर अशा प्रकारे ते बाई अंधश्रद्धेला बळी पडली. तो असे माझ्या ऐंशी वर्षाच्या कारकिर्दीमध्ये कितीतरी असंख्य लोक नरबळी, पशुबळी, कोंबडा, कोणी मुलगा, कोणी काही, कोणी काही, अशामुळे जादू, टोना, गुप्तधन याला बळी पडून असंख्य लोकांचे प्राण जातात. तरी आपल्या भारतातील लोकांची अंधश्रद्धावर विश्वास आहे आणि आपल्या देशाला अंधश्रद्धा म्हणजे लागलेली वाढवी आहे. तर अशा प्रकारे तुम्ही आता ज्योतिषी आला, आपण ज्योतिषावर सुद्धा विश्वास ठेवतो. त्या ज्योतिषाला जर आपल्या हाताच्या रेषावरचं भविष्य कळलं असतं तर त्याला त्याच्या हातावरच्या रेषेचं घ भविष्य कळायला काय हरकत होती? त्याला कळलं असतं तर तो कशाला आपल्याकडे दोन पैशाकरता भविष्य पाहिलं असतं? हा सुद्धा आपला स्वतःचा विश्वास पाहिजे की तुला जर माझ्या हातावरच्या रेषेचं भविष्य करतो, तुझ्या हातावरच्या रेषा बघ ना आणि तुझं भविष्य बघणं, असं आपण म्हटलं असतं. तर अशा प्रकारे तुम्ही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका आणि अंधश्रद्धेला बळी पडू नका. सगळं खोटं असतं. गुप्तधन, जादू, टोना, जंतर मंतर, काळा बा काळं जंतर मंतर हे सगळं खोटं असतं. त्याच्यावर विश्वास ठेवू नका आणि अंधश्रद्धा बाळगू नका आणि स्वतः आत्मविश्वासाने जगा. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका. श्रद्धा ठेवा पण अंधश्रद्धा ठेवू नका. आणि हा व्हिडिओ अवश्य पहा आणि याच्यापासून काहीतरी थोडा बोध घ्या. या व्हिडिओपासून काहीतरी बोध घ्या. अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, श्रद्धेवर विश्वास ठेवा. हा व्हिडिओ अवश्य पहा आणि लाईक शेअर करा.